त्यांनी म्हणाले अ, जावा तुम्ही. बोला मग. बघा मित्र, छत्रपती जय जय शिवराय. तुमचं आमचं नाते काय? जय जिजाऊ, जय शिवराय. हो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हो, सी सी टी व्ही आहे बघा इथे. आतमध्ये कुक आहे बघा. दादा बसले, दादा हसतायत बघा, दादा हसतात बघा. <laughs> लाईव्ह चालू है. मराठी वन मैन शो करके चैनल है. अ, ये करो, दिखेगा अभी. ओ, मैं इधर ही रहता हूँ, भारतीय विहार में रहता हूँ. अभी अभी लाइव चालू है सर, ये करो. आप शेअर भी कर सकते लाईव्ह. हो मित्र, बघा. हो, जातो जातो जातो. आता म- मराठी वन मॅन शो करायला लगेच लाईव्ह दिसेल बघा तुम्हाला. हो मित्र, आमच्या दादांचं हॉटेल आहे. नक्की या. भारती विद्यापीठ कात्रज, माझ्या अगदी घरासमोर. मी भारती विहारला राहतो गेले पंचवीस वर्ष. हे आमच्या मित्राचीच बिल्डिंग आहे. हो, आमच्या मित्रांचीच बिल्डिंग आहे. बघा मित्रांनो, नक्की या. उद्याची तयारी बघा किती छान केलेली आहे. Welcome, welcome. बघा, हे काउंटर आहे, कॅश काउंटर आणि इथं कसे महाराजांची प्रतिका दाखवलेली आहे. नक्की या. हो, बघा, हे दादा आहेत, ते ओनर आहेत. बघा किती सुंदर सजवलेलं आहे. आतमध्ये किचन आहे, किती स्वच्छ आणि किती सुंदर आहे बघा मित्रांनो. नक्की व्हिजिट करा मित्रांनो. भारती विद्यापीठ बॅक गेटला आहे कोल्हापुरी कट्टा. नक्की तुम्ही आस्वाद घ्या, तुम्हाला नक्की आवडेल. पुण्याला आलं की माझ्या घराजवळ आहे, ना तर माझ्या मला भेटा, ना तर आपण इकडे येऊ. <laughs> हो, काकांकडे काकांना घेऊन या. बघा किती सुंदर केलेलं आहे. आणि इथे केफ गुडलक पण आहे बघा. हे फार जुनं आहे, त्याचं त्याचंच कॉपी इथं वर आहे. तर आपण बड्डे चालू आहे का वर?
नाही, चालेल.
बड्डे चालू आहे ना?
हो, आहे आहे.
पण नको, त्यांना आवडणार नाही.
नाही नाही नाही, बिंदास.
आपल्या घरचे आहेत का?
हो हो, बिंदास बिंदास.
नाही, काय काय लोकांना आवडत नाही ना.
नाही नाही, जाऊ दे ना.
हो मित्र, नाही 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 अलाउड करणार, नको.
मी विचारून येतो वाटल्यास. मी विचारतो.
आ, त्यांचं लाईव्ह चालू आहे म्हणा. हो मित्र, कोल्हापुरी कट्टा आणि केफ गुडलक. हो का, दिसत असेल तुम्हाला केफ गुडलक. हो मित्र, चला आपण अ, वर जाऊया. वर इथे आमच्या दादांचं गुडलक केफ आहे आणि तिथं बड्डे सेलिब्रेशन चालू आहे. बघा कसं बड्डे सेलिब्रेशन चालू आहे. चला बघूया. चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे मराठी वन मॅन शो. नक्की.
Welcome मित्र, स्वागत आहे तुमचे मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये. Welcome welcome, स्वागत आहे तुमचे. ब्लॉग ना लाईव्ह चालू आहे. बघा, दादा आहेत आपले. चॅनलचं नाव आहे मराठी वन मॅन शो. नक्की चॅनलला व्हिजिट करा. आता लाईव्ह बघितलं तर लाईव्ह दिसेल तुम्हाला. <coughs> हो, म्हणजे एक फॅमिली आलेली आहे, तर फॅमिलीबरोबर आपण इथं बड्डे आमच्या दादांचा आहे हॉल. नक्की या इकडे बघा. आपण एक नंतर ब्लॉग काढूया एक छोटासा. नाही, नको. बघा मित्र, आमची फॅमिली आहे, बघा कशी आहे. हो, नक्की चॅनलला व्हिजिट करा. मराठी वन मॅन शो चॅनलचं नाव आहे.
अॅनिव्हर्सरी, यांची अॅनिव्हर्सरी.
दादा, तुम्हाला ॲनिव्हर्सरीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या सगळ्या यूट्यूबरकडनं तुम्हाला हॅपी ॲनिव्हर्सरी, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मराठी वन मॅन शोकडनं. बघा मित्र, किती छान हॉटेल आहे. इथं सेलिब्रेशन चालू आहे. चला मित्र, आपण त्यांच्या त्यांना डिस्टर्ब नाही करणार, त्यांना एन्जॉय करू द्या. धन्यवाद. चला, धन्यवाद. आपण त्यांना त्यांच्या आनंदात पण आपण सहभाग झालेलो आहोत आणि त्यांचा आनंद असाच पुढं चालू राहू द्या. आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पण आपलं मराठी वर्ष असतं गुढीपाडव्याला, त्यामुळे गुढीपाडव्याला आपण नवीन वर्ष साजरा करतो, बरोबर की नाही? चला, हॅपी न्यू इयर मित्र. चला, धन्यवाद. दादांचे पण आपण धन्यवाद मानूया. चला, आपण पुढं कंटिन्यू करूया. धन्यवाद सर्वांचे. चला, आपण त्यांचे धन्यवाद मानलेले आहेत. हो मित्र, बघा किती छान हॉटेल आहे. आपण परत येणार आहोत, एक छोटा ब्लॉग काढणार आहोत इकडे. हो, वर सेलिब्रेशन चालू होतं, त्यांची आपण परमिशन घेतली. ते म्हणाले काढा आमचा व्लॉग. <laughs> चला मित्र, बघा किती छान हॉटेल आहे. आपण बराच वेळ थांबतो इथं, असं पुढे जाणार आहोत. चला, जाऊ का दादा?
किचनमध्ये एकच घ्या ना माझ्या मुलांचं.
मला फक्त पाणी द्या ग्लास.
हो, देतो. एक ग्लास पाणी द्या इकडं, पाणी द्या पहिला.
हो मित्र, बघा.
मुलं दाखवा चेहऱ्याचे.